हाय, आज आपण बनवणार आहोत समोसे, जे आपण नाही का लहानपणी शाळेच्या बाहेर भेटायचे, 1 रुपयाला 1 समोसा, 1 रुपयाला 2 समोसे, तर तसेच समोसे आपण बनवणार आहोत. तर हे बघा, मी 1 वाटी बारीक रवा घेतला आहे, 1 वाटी घेतला आहे मी बारीक रवा. रवा जर जाड असेल तर तुम्ही रवा थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये टाकू थोडंसं 3-4 चम्मच तेल, गरम तेल टाकायचं एकदम उकळलेलं, म्हणजे एकदम असं कुरकुरीत होतात ते समोसे. तर हे बघा, मी तेल टाकलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. हे बघा, आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आपण आता याच्यामध्ये कोमट पाणी टाकू, लागतं लागतं कोमट पाणी टाकू, कारण की आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे, गोळा करून घ्यायचं आहे. कोमटच पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. तर हे बघा, छानपैकी गोळा होतोय. हे बघा, असा मस्त गोळा करून घ्यायचा, पूर्ण असा एकजीव करून घ्यायचा आणि याला आपण 15 ते 20 मिनिट भिजत ठेवू, भिजू देऊ हा गोळा व्यवस्थित असा. हे बघा, आपण याला भिजू देऊ 15 मिनिट. तर हे बघा, आपण रवा भिजत घातलाय, तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ तयार. हे बघा, मी घेतली लाल मिरची 1 चम्मच, पिठी साखर 1 चम्मच, चाट मसाला 1 चम्मच आणि धना पावडर, नॉर्मल थोडासा गरम मसाला आहे, तुम्ही जिरा पावडर पण टाकायची. हे आता सर्व आपण मिक्स करून घेऊ. हे सर्व आपण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, आपण 15 मिनिट व्यवस्थित असं हा गोळा भिजू दिला आहे. आता आपण त्याला असं एक गोळा काढून आपण व्यवस्थित असं त्याचं गोल करून एक बारीक पोळी लाटून घेऊ.
हे बघा, अशा प्रकारे मी पोळीसारखं लाटून घेतले आणि आता आपण याला कट करू. तुम्हाला जेवढे लहान मोठे पाहिजे तसे त्या आकारात तुम्ही कापून घ्यायचे. तर हे बघा, मी अशा प्रकारे कापते. बघा, अशा प्रकारे मी पूर्ण ते पोळी अशी समोसा टाईप कापून घेतली. आता आपण तेल एकदम गरम केलं आहे आणि गॅस एकदम कमी केला आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक एक सोडून असं तळून घेऊ. हे बघा किती छान फुगत आहे. कमी. हे बघा, मी अशा प्रकारे पूर्ण समोसे तळून घेतले मीडियम गॅसवर असे. आणि हे बघा किती छान एकदम कुरकुरीत झाले. हे बघा, फुगले पण खूप छान. हे बघा, अशा प्रकारे एकदम छान झाले. आता आपण याच्यावर टाकून घेऊ मसाला आपण तयार केलेला. तर हे बघा, मी अशा प्रकारे मस्त सर्व समोसे तळून घेतले. आता आपण हा मसाला तयार केला होता. आता आपण हा मसाला त्याला मस्त लावून घेऊ. सर्व थंड होऊ द्यायचे. थंड झाले की आपण त्याला हा मसाला लावून घेऊ. हे बघा किती छान झाले. हे बघा, या मसाल्यामध्ये मी मीठ टाकायची विसरली होती, पण नंतर मी मीठ टाकून घेतलं. आणि आता हा मसाला आपण व्यवस्थित हे पूर्ण थंड झाला, आता आपण त्याच्यावर अशा प्रकारे टाकू. मस्त एकदम छान बनतात हे समोसे. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा प्रकारे. शाळेच्या बाहेर भेटतात असे समोसे. तर हे बघा, रवा बारीक घ्यायचा, लक्षात ठेवायचं, रवा जेवढा बारीक असला तेवढे छान बनत आहे. हे बघा किती छान आवाज येतो, एकदम कुरकुरीत झाले. वाव, एकदम छान झाले. असं व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला समोसे बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.